सुट्टीमध्ये कॉम्प्युटर कोर्स करायचा आहे तर मग चिंता सोडा, कडगावमध्ये निर्मिती कॉम्प्युटर आहे ना. तब्बल 14 वर्षांची यशस्वी परंपरा असलेली कडगाव परिसरातील एकमेव दर्जेदार शिक्षण देणारी कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट. तिथे तुम्हाला कॉम्प्युटर हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर क्षेत्रातील तब्बल 15 वर्षांचा अनुभव असलेले कॉम्प्युटर एक्सपर्ट संतोष सुतार सर स्वतः गायडन्स करतात. तसेच प्रशस्त क्लासरूम, वैयक्तिक लक्ष, प्रॅक्टिकलवर विशेष भर, नोट्स, बॅटरी बॅकअप, वायफाय, इंटरनेटची सुविधा, प्रोजेक्टर लर्निंग, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन व विशेष तज्ज्ञांचे लेक्चर्स. एवढेच नाही तर गरजू व गरीब विद्यार्थ्यांना विशेष सवलत देखील व दत्तक योजना. तर मग वाट कसली बघताय? आजच आपला प्रवेश निश्चित करा व निश्चिंत रहा. संपर्क: ST stand शेजारी, KDCC bank building, बाजारपेठ, कडगाव. मोबाईल नंबर 878847. कडगाव तालुका भुदरगडमध्ये जागतिक महिला दिन उत्साहात साजरा. 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त ग्रामपंचायत कडगावमध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये फनी गेम्स आणि गावातील महिलांसाठी खेळांचे आयोजन करण्यात आले. त्यात सर्वच वयोगटातील महिलांनी उत्साहाने सहभाग नोंदवला. या कार्यक्रमाचे उद्घाटन माजी सरपंच सिंधुताई दबडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी त्यांनी महिलांच्या सामर्थ्याचे आणि त्यांच्या योगदानाचे महत्त्व सांगितले. या कार्यक्रमात माजी जिल्हा परिषद सदस्या सुनीता धनाजीराव देसाई, ग्रामसंघ अध्यक्ष स्वाती देसाई, ऐश्वर्या सोनार, उज्ज्वला मांगले, सुरेखा शिंदे, भाग्यश्री देसाई, जयश्री गोजारे, सरोजिनी देसाई, जयश्री टिकारे, वेदिका देसाई, धनश्री देसाई, सीमा चव्हाण तसेच गावातील इतर महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या कार्यक्रमाद्वारे महिलांसाठी विविध खेळांचे आयोजन करण्यात आले होते. गटातील महिलांनी सक्रिय सहभागी होऊन आपला उत्साह आणि एकता दर्शवली. यामध्ये महिलांसाठी असलेल्या खेळांसोबतच गेम्सद्वारे हसत खेळत महिलांनी आपला दिवस खास बनवला. या कार्यक्रमातून महिलांमध्ये एक उत्साह, त्याचबरोबर त्यांच्या कार्याची आणि योगदानाची आणि समाजातील महत्त्वाची भूमिका ओळखून त्यांना एक नवीन आत्मविश्वास मिळवून देण्याचा एकमात्र हेतू होता. या कार्यक्रमाचे नियोजन ग्रामपंचायत व महिला बचत गट सदस्यांच्या मेहनतीने करण्यात आले. Live Maharashtra 9, Bhudargad.